अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात वाहतुकीची कोंडी. अक्कलकोट प्रतिनिधी गणेश भालेराव. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात आडवे तिडवे रस्त्यावर वाहन लावल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. अशा ठिकाणी परिसरातील एस टी स्टँड या ठिकाणी बऱ्याच गाड्या ह्या आडव्या तिडव्या लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रवासी वाहनांना अडथळे निर्माण होत आहे. येणारे प्रवासी, शाळेतल्या विद्यार्थ्यांना, अनेक व्यापारी वर्गांना अक्कलकोटकडे जात असताना ह्याचा त्रास सहन करावा लागत आहे. अशामुळे अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात रस्त्यावर लावणाऱ्या वाहनांना वाहनांवर पोलिसांकडून कारवाईची भूमिका कधी होईल असे प्रश्न येथील ग्रामस्थ नागरिकांनी केले आहे. ट्रॅफिक पोलीस मात्र अशा गाड्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात मोकळ्या जागा असताना वाहनधारक मात्र आडव्या तिडव्या गाड्या लावून इतरांना अडथळे निर्माण करत आहेत. या ठिकाणी वाहनधारकाने शिस्तीत गाड्या लावावे असे प्रश्न येथील ग्रामस्थ नागरिकांनी केले आहे. अन्यथा याची तक्रार सोलापूर ग्रामीण यांच्याकडे करण्यात येईल अशी मागणी येथील ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे.